माझा आवाजामध्ये कसल्याच प्रकारचा फरक नाही आणि ही आहे, परंतु आज हिचा उपयोग नाही.
आणि आता हे दृश्य आहे जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या माजी विद्यार्थ्यांच्या या आजच्या खास विशेष शाळेतील या प्रांगणामध्ये जमलेले सगळे माजी विद्यार्थी आपण पाहतोय. एक भव्य असं उत्साहाचं वातावरण या जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या याच्यामध्ये दिसतंय आपल्याला. आणि हीच ती शाळा आहे, हेच ते विद्यार्थी आहेत ज्यांनी आपली अनेक वर्ष शिक्षणासाठी या शाळेच्या प्रांगणामध्ये घातली होती. आज ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. हीच ती शाळा आहे ज्या शाळेनं असंख्य वर्ष या ठिकाणी आपल्या या सगळ्या विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे.
आपले जुने शिक्षक Holsurkar sir, Patki sir, Kulkarni sir, Thombare sir आणि जाधव सर हे आजही रैकवाल सरांच्या सोबतीनं आपल्या सोबत आहेत इथं आणि या कार्यक्रमासाठी ते आवर्जून आलेले आहेत.
आणि आज
पण आलेले आहेत.
आपण पाहू शकतो हेच ते माजी विद्यार्थी आहेत जे आजच्या या शाळेच्या या प्रांगणामध्ये जमलेले आहेत.
मला असं वाटत होतं की साधारण 80-90च्या पुढचे सगळे विद्यार्थी आमच्या कॉन्टॅक्टमधले ते येतील, पण काल असं कळलं की 77ला जे पासआउट झालेले आहेत ते सुद्धा विद्यार्थी आपल्यामध्ये आहेत.
सगळे हे माजी विद्यार्थी आहेत.
हे काय स्पिरिट आहे, जोरदार टाळ्या वाजवा.
जिल्हा परिषद
बघा 69चं सुद्धा म्हणजे ते अजूनही आपल्या शाळेचे विद्यार्थिनी आहेत. बघा रिटायर झाले तरी सुद्धा विद्यार्थिनी आहेत. खूप छान, खूप छान, खूप छान. सगळ्यांचं स्वागत आहे.
आपण पाहू शकतो जिल्हा परिषद माध्यमिक शाळेंचे हेच ते माजी विद्यार्थी आहेत ज्यांनी याच शाळेच्या प्रांगणामध्ये आपलं आयुष्य घडवलं, या शाळेनं त्यांना घडवलं आणि आज म्हणून या शाळेची निष्ठा आणि प्रेम ठेवून आज सर्व हे मोठ्या संख्येने आपण बघू शकता. चेहरे कदाचित तुम्हाला बदललेले दिसतील काही, पण जोश आणि उत्साह तोच आहे. शाळेप्रती आपली निष्ठा, शाळेप्रती आपलं प्रेम अतिशय उत्साहात ठेवून हे सगळे आपण बघू शकता यांना, हे सगळे माजी विद्यार्थी आहेत. या शाळेनं यांचं आयुष्य घडवलं आणि तिची जाणीव ठेवून आज कित्येक वर्षानंतर, कोणी कदाचित 50 वर्षानंतर सुद्धा या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत आहेत. तर हे सगळे शाळेचे माजी विद्यार्थी आहेत आणि काही गुरुजन या ठिकाणी समोर बसलेले आहेत, आपण पाहू शकतोय. या ठिकाणी हे आहेत या शाळेचे गुरुजन ज्यांनी या सर्व विद्यार्थ्यांना घडवलं होतं आणि आज त्यांच्याप्रती आदर आणि सन्मान व्यक्त होतो या शाळेच्या प्रांगणामध्ये. हीच ती शाळा आहे. बाकी सगळं बदललेलं असलं तरी विद्यार्थी, शिक्षक वृंद हे तेच आहेत ज्यांनी की मनातून या विद्यार्थ्यांना घडवलेलं होतं.
आणि गुरुजनांना आजच्या या कार्यक्रमाचं नियोजन आपल्याला जरी माहिती असेल तरी एकदा रिवाईज करतो. आता आपण ध्वजवंदन करणार आहोत, ध्वजारोहण करणार आहोत. विद्यार्थी संख्या उपलब्ध होत नसल्यामुळे इथला जो शिक्षक वृंद आहे तो तात्पुरता इथला दुसरीकडे त्यांनी दिलेला आहे. आणि जर आपण इथे विद्यार्थी उपलब्ध करून देऊ शकलो तर मात्र आपल्याला शिक्षक वृंद उपलब्ध होणार आहे आणि शाळा सुरू होणार आहे. आणि आज आपण इथं आल्यानंतर आपलं काम तेच करायचं आहे आपल्याला की पूर्ण शहरामधून आपल्याला प्रभात फेरी काढायची आहे. आपण एवढ्या मोठ्या संख्येनं काही सिनियर सिटीजन झालेले वयस्कर गोष्ट लक्षणीयरित्या लोकांच्या लक्षात येण्यासारखी आहे आणि लोकांचं लक्ष वेधून घेणारी आहे.
ध्वजारोहण होतं ना मला.
आपण पूर्ण गावामधून ही प्रभात फेरी काढल्यानंतर लोकांच्या लक्षात येणार आहे की जिल्हा परिषद माध्यमिक शाळेचे सगळे जुने विद्यार्थी एकत्र आलेले आहेत आणि ते काय म्हणतायत. तर आपण त्यांना सगळ्यांना आवाहन करणार आहोत चौकात चौकात जाऊन की तुम्ही तुमच्या मुलांना आमच्या शाळेमध्ये प्रवेश द्या. ही गोष्ट इतकी सोपी निश्चितच नाहीये. कुणीही आपल्या मुलाला या शाळेमध्ये ऍडमिशन का द्यावं याची कारणं आपल्याला त्यांना सांगायची आहे. येणाऱ्या काळामध्ये इथला शिक्षणाचा दर्जा, इथं उपलब्ध असलेलं साहित्य, इथं उपलब्ध असलेल्या संधी आणि इथं उपलब्ध असलेला शिक्षक वृंद, त्यांचं दर्जेदार शिक्षण, या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्या सगळ्याचा सातत्यानं पाठपुरावा करायचा आहे आणि हे सगळं करून इथला रिझल्ट उंचावायचा आहे. ही खात्री जर आपण पालकांना दिली तर निश्चितच कुठलाही पालक आपल्या मुलाला या शाळेमध्ये ऍडमिशन द्यायला तयार होईल. आणि त्यासाठी ही जी संख्या आहे आपली, ह्या पूर्ण संख्येनं प्रभात फेरी संपेपर्यंत आपण सगळ्यांनी सोबत थांबायचं आहे, रांगेमध्ये जायचं आहे. ही आजची प्रभात फेरी ह्या शाळेनं आपल्याला दिलेल्या शिकवणीची, शिस्तीची एक प्रतीक असणार आहे. त्यामुळं कुठल्याही पद्धतीचा बेशिस्त हलगर्जीपणा तो तर तुम्ही करणारच नाही आहात, पण तुमचाच एक छोटा भाऊ म्हणून मी फक्त तुम्हाला रिमाइंड करून देतो आहे की आपल्याला प्रभात फेरी अत्यंत शांतपणे, शिस्तीत, रांगेमध्ये ठरलेल्या मार्गावरून मार्गक्रमण करत करत या शाळेमध्ये परत यायचं.